छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका मिशन रेबीज पशुसंवर्धन विभागाच्या maharashtra शासन आणि संस्थेतर्फे मनपा हद्दीत मोकाट श्वानांना रेबीज लसीकरण मोहिमेस आजपासून सुरुवात करण्यात आली आहे.
आज सकाळी साडेआठ वाजेपासून Steel Mill Colony railway station Chhatrapati Sambhajinagar येथून मोकाटा श्वान रेबीज लसीकरण मोहिमेच्या कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका व मिशन रेबीज आणि पशुसंवर्धन विभागाच्या maharashtra शासन यांच्या संयुक्त विद्यमाने मनपाची दोन पथके व होप अँड ॲनिमल्स संस्थेचे चार पदाधिकारी प्रतिनिधी एक वार्ड याप्रमाणे प्रथम शहरातील बाह्य वार्डाचे लसीकरण करण्याचे नियोजन आहे. आज एकूण एकशे एकोणसत्तर श्वान रेबीज लसीकरण करण्यात आले आहे. सतरा श्वानांना श्वान निर्बीजीकरण शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. सदर लसीकरणामुळे मनपा हद्दीत रेबीजद्वारे शून्य मृत्यू उद्दिष्टे साध्य करण्यात मदत होणार आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका पशुसंवर्धन विभागाच्या तर्फे श्वानप्रेमींना आवाहन करण्यात येत आहे की सदर उपक्रमात सहभाग घेण्यास इच्छुकांनी पशुवैद्यकीय क्षेत्रातील तसेच कोणत्याही क्षेत्रातील अथवा एनजीओ अशा इच्छुक संस्थेतील सेंट्रल नाका येथील पशु बाजीपुरा येथील नावाने मोबाईल नंबर देऊन आपला सहभाग नोंदवावा, ज्यामुळे कार्यक्रम सुलभरित्या पार पाडण्यास मदत होईल. सदर मोहीम माननीय आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या निर्देशानुसार माननीय मुख्य उद्यान अधीक्षक तथा विभाग प्रमुख विजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करण्यात आले आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.